नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण आठवीच्या सायन्स मधील Organic आणि Inorganic सबस्टन्स कसे ओळखायचे याचा एक्सपेरिमेंट बघणार आहोत. तर याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक काडीपेटी घेतलेलं आहे, एक आपल्याला वाटी घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, परत मीठ घेतलेलं आहे आणि आपण कापूर घेतला, कॅम्फर आपण असं म्हणतोय ना. आणि याचा वापर करून आपण Organic Inorganic करणार आहे. तर Organic आणि Inorganic सबस्टन्स कसे ओळखायचे? तर आपण काय करणार आहे, हा प्रत्येक सबस्टन्सला आपण काय करणार आहे, हीट करणार आहे. आणि हीट केल्यानंतर जर ते जळाल्यानंतर जर त्याच्या पाठीमागे काळा हा सबस्टन्स जर जळाल्यानंतर काळा सबस्टन्स जर राहत असेल तर त्याला म्हणायचं ऑर्गॅनिक. जर काळा सबस्टन्स जर जळाल्यानंतर राहत नसेल तर त्याला म्हणायचं इनऑर्गॅनिक. आता त्याच्यासाठी आपण काय करूया, पहिल्यांदा आपण काय घेऊया, कापूर घेऊया आणि कापूरला आपण जाळून बघूया. तर कापराला जाळल्यानंतर काय होईल बघा. तर कापराला जाळल्यानंतर बघा रेसिड्यू काय राहते का शिल्लक बघा. बघा कापूर जाळल्यानंतर काय होते. आता बघा कापूर जाळल्यानंतर काय तर काळा काळा धूर यायला लागलाय. मग काळा काळा धूर यायला लागलाय याचा अर्थ काय की बाबा कापरामध्ये काय आहे, रेसिड्यू म्हणजे काय, काळा धूर असं बाहेर पडत आहे, काजळी बाहेर पडत आहे. याचा अर्थ कापूर हा काय आहे, ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक आहे. मग त्याच्यानंतर आपण काय करूया बघा, याच्यामध्ये जर आपण काय करूया, जर ह्याला हीट, साखरला जर हीट केलं तर काय होते आपण ते पण बघूया. त्याच्यामध्ये मी साखर टाकतो बघा, साखर टाकल्यानंतर काय होते बघूया. तर ह्याच्यामध्ये साखर टाकले आणि त्याला आपण जर असं हीट करत आहोत, हीट करत असताना आपल्याला याच्यामध्ये साखरेला हीट करत आहे. साखरेला हीट करत असताना इथं जरा हीट आपण करायला लागलो. तर साखरेला हीट केल्यानंतर आता काय राहते बघा, काळं काय काय राहतंय तर काय होते बघा. तर कापूर तर बघितलं तर धूर येते बघा सगळं. तर साखरेला जर आपण हीट केली, हीट केल्यानंतर तर काळं राहत असेल शेवटी जळल्यानंतर तर त्याला आपण ऑर्गॅनिक म्हणणार, नाहीतर मग ऑर्गॅनिक म्हणणार नाही. बघा याच्यामध्ये बघा काय, आता साखरला आपण जाळल्यानंतर बघा इथं काळं काळं राहायला लागले बघा हीट केल्यानंतर बघा याच्यामध्ये दिसते का बघा, याच्यामध्ये काळं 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 साखर आता काळी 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 होत आहे. जर काळी काळी साखर होत असेल तर याचा अर्थ काय की साखरेचा आता काळा सबस्टन्स तयार झाला बघा काय. याचा अर्थ साखर का साखर जाळल्यानंतर काळं राहते, याचा अर्थ साखर पण काय आहे, ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. जर त्याच्याऐवजी आपण जर आता मीठ घेतलं, मीठ, तर मिठाला जर आपण हीट केलं, तर आपण मिठाला जर हीट करायचं म्हटलं, हम्म जरा टाकूया पुढे, ठीक आहे. मिठाला जर असं तर बघितलंच तुला लक्षात आलं की बाबा ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, काळा आलं. याचा अर्थ काय की साखर हे काय ऑर्गॅनिक आहे. कापूर बघितलं तर कापरामुळे धुरे आला म्हणजे ऑर्गॅनिक आहे, काळं काळं झाले कापरामुळे पण. तर ह्याला आपण जरा हीट करूया. त्याला धरायला काय आणलंय का इथं, तर असं फडकं घेऊया आपण, ठीक आहे. मग त्याला आपण जरासं हीट करूया. बघा या आपण काय करलं तर अं, मिठाला आपण काय करायला हीट करलो.
मिठाला हिट केल्यानंतर काय होते बघा. तर सुद्धा याच्यामधून कोणत्याही प्रकारचा काळा पदार्थ तयार होत नाहीये. याच्यावरून आपण काय समजू शकतो की मीठ हे इनऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. ठीक आहे. मग या तीन एक्सपेरिमेंट मधून तू काय शिकलास मला सांग आता, कॅमेऱ्यामध्ये बोल.
Organic आणि इनऑर्गॅनिक सबस्टन्स.
सबस्टन्स. मग ऑर्गॅनिक कोणाला म्हणायचं
ऑर्गॅनिक जे ज्याचं काळं धूर निघते त्याला ऑर्गॅनिक म्हणायचं.
आणि इनऑर्गॅनिक म्हणजे काय? ज्याचं जाळल्यानंतर काय होत नाही, काळा धूर येत नाही किंवा काळा रेसिड्यू काय राहत शिल्लक नाही.
पाणी काळं किंवा
आता सॉल्ट मध्ये राहिले का?
नाही.
काळं धूर राहिलेलं नाही.